आणि ती जोडी अतिशय म्हणजे चांगली पळत होती आणि इथून पुढं सुद्धा पळणार चांगली, काय इथून सुद्धा पळणार पुढं चांगली.
हा.
आणि ती जोडी जेव्हा महाराष्ट्रात कुठेही कुठल्याही मैदानात पळेल त्या टायमाला प्रेक्षकाच्या सुद्धा समाधान मनात होणार.
हा. हा.
गाडी कुणालाच मारू शकत नाही, कारण हा भारत असा बैल आहे की काही ना 800-900 फूट काही आक म्हणजे अख्खी सगळी साईड पक वळून घेऊन येतो, 2-3 टांग्याचं अंतर देऊन येतो.
हा. हा. हम्म.
काय सगळं व्यवस्थित, बसताना व्यवस्थित, उठताना व्यवस्थित, हाकताना व्यवस्थित, म्हणजे सगळे पद्धतशीर माणसागत.
हम्म.
काय त्याला काय फक्त बोलायची येत नाही या जनावराविषयी, काय नाहीतर सगळं म्हणजे माणसागत त्याचा स्वभाव.
हम्म. हा. हम्म.
काय.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शाळगाव या गावामध्ये आणि शाळगावचं नाव काढले की आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आज आपण कुणाची मुलाखत घेणार आहोत. तर आता समक्ष तिकडच जाऊया आणि मुलाखत घेऊया. तर मित्रांनो, आपण पाहताय आता सगळ्या महाराष्ट्रात फेमस झालेला सप्त हिंदकेसरी आपल्यासोबत आहे भारत. आणि ज्या भारतला आता किरण आप्पा तर ऑन स्क्रीनला दिसतात कायम, सगळ्यांना दिसतात सगळ्या महाराष्ट्राला, पण ज्या बैलाला घडवला ज्या माणसाने, ते कधी कॅमेऱ्यापुढे जास्त करून नसतात किंवा ते बैलासोबत कायम 24 तास असतात. म्हणजे हे ड्रायव्हर आहेत. तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा ड्रायव्हर, तुमचं नाव काय?
संजय ड्रायव्हर. माझं नाव संजय ड्रायव्हर शाळगावकर. काय
कधी भारत आपल्या दावणीला कधी आला हो?
भारत एक 2-3 वर्ष झाली का आहे.
हा.
काय भारत 3 वर्ष झालं आप्पाच्या नियोजनमध्ये इकडं आणला.
हा.
काय तिथून मग पुन्हा आम्ही आपलं म्हणजे त्याचं पालन पोषण करायला लागलो.
हा.
काय फेरं बिरं आमच्या या म्हाताऱ्या मथुर बरोबर त्याला म्हणजे तो जरा म्हणजे साईट मार्गे चालला होता, पण त्याने आपलं मथुरनं आमच्या आपलं म्हणजे किंवा आमच्या किरण आप्पाच्या नियोजनमध्ये पळवून त्याला साळा करून पुन्हा बैल रुटीनला लागला आता, म्हणजे काही टेन्शन नाही.
म्हणजे ज्यावेळेस भारत आणला त्यावेळेस काय त्याचं वय होतं?
भारत आणला त्या टायमाला तिसरा दात पाडला होता, म्हणजे चौशेच्या रंगात होता.
हा.
काय चौशेच्या वयात होता तो.
हम्म.
आता आहे, आता सायदात आहे बैल.
हा.
काय
मग त्याची हित आपल्या दावणीला आल्यापासून कितीतरी मैदान आतापर्यंत झाले असतील.
आत्ता पाहू तर कमीत कमी एक 100 एक मैदान होऊन गेले असतील.
हा.
काय त्यातली कमी कमी तो 80-85 मैदानात तरी मग तो सरासरी सुंदर बरोबर माहिब्या बरोबर काय तो राहिला आहे.
हम्म.
आता आपल्या भारतला अख्ख्या महाराष्ट्रभर किंवा जगभर सप्त हिंदकेसरी भारत म्हणून संबोधलं जातं, तर ती कोणकोणती मैदान त्यानं जिंकली हो मोठी?
आता मैदान वडकीची, मुळशीची, काही म्हणजे पुन्हा सोनहिऱ्याचं, म्हणजे अशी ठराविक ठराविक मोठमोठी मैदान, माळशिरस काय म्हणजे अशी मोठमोठी मैदान ते म्हणजे सगळ्यात मोठ्या मैदानात म्हणजे राहिला आहे.
हा हा हा
काय असं नाही की बाबा राहिला नाही, फक्त त्याच्या अन्याय झाला काही काही कारणास्तव गाडी धरली नाही किंवा काही कारणास्तव कमी जास्त होईल काय.
हा हम्म हा
पण 90% आमच्या अंदाजानं किंवा बाहेरच्या बघणाऱ्या प्रेक्षकाच्या अंदाजानं काय बैल 90% राहतोय कुठं जाईल तिथे काय.
हम्म हम्म हम्म. आता भारतचं पाहिलं तर जरी तो त्याची हार झाली, जीत झाली, तरी देखील त्याच्या अख्ख्या महाराष्ट्राचे जे पब्लिकचं प्रेम आहे ना, ते प्रेम असं कधीच कमी झालं नाही आजपर्यंत. त्याच्याबद्दल काय सांगचाल हो?
नाही, प्रेम कमी होण्याजोगा तो बैलच नाही काय, प्रेम होण्याजोगा तसा बैलच नाही.
हा
आता सप्तहिंद केसरी म्हणजे त्याच्या एवढा देखना बैल किंवा त्याच्या एवढा गुणी बैल आता महाराष्ट्रात म्हणजे कुठं नाहीच काय.
हा हा हा
तो कमी पळल जास्त पळल, पण जी माणसाची त्याच्यावर श्रद्धा बसली आहे किंवा ज्या आता नवीन पिढीला त्याचं म्हणजे आव्हाव वाटते ती काय.
हा
आणि सुंदर भारत या जोडीच्या नादाने आता 90% म्हणजे सगळीच पोरं म्हणजे आता त्या नादात पडली ती काय त्या जोडीमुळं काय.
हा हा हा
आणि ती जोडी अतिशय म्हणजे चांगली पळत होती आणि इथून पुढं सुद्धा पळणार चांगली काय, इथून सुद्धा पळणार पुढं चांगली.
हा
आणि ती जोडी जेव्हा महाराष्ट्रात कुठेही कुठल्याही मैदानात पळेल त्या टायमाला प्रेक्षकाच्या सुद्धा समाधान मनात होणार काय.
हा हा हा. म्हणजे भारत सुंदर आणि ही सगळ्या महाराष्ट्राची लाडकी जोड आहे, ती आपल्याला पुन्हा एकदा पाहायला भेटणार.
भेटणार भेटणार 100%, आज ना उद्या पण भेटणार, 100% भेटणार. आणि ज्या दिवशी आम्ही ती जोडी मैदानात काढू काय आमचं नियोजन होईल त्या दिवशी आम्ही एक नंबर सांगून करणार,
हम्म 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 हम्म.
सांगून करणार एक नंबर.
तर आता भारत तुम्ही सगळ्यात जास्त जवळून पाहिलाय आणि तुम्ही त्याचं घरी असल्यानंतर फेरे पण काढता, तर कसं कसं वाजतं त्याचं फेऱ्याला, कसं असतं भारतचं?
फेऱ्याला काय आहे म्हणजे काय की फेऱ्याचं काय त्याची अडचण नाही, दोन्ही खांद्यानं बैल पळतो काय.
हम्म.
आणि आता पावतर ह्याच्या मागं ते पळाला, इथून पुढे पळणार दोन्ही खांदी बैल काय.
हा
फक्त नरमादे होती कुठल्या तरी खांदी एक पकडतो जनावर काय.
हा
समजा उजवीनं पळाला, आता तात्यांच्या सुंदरबर पळतो तर तेव्हा उजवीनच बैल पळतो, कारण तो बैल डावीनच जास्त करून पळाला.
हा हा
त्यामुळं आमचं म्हणजे आता त्या बैलाला कशी सवय लागली की उजवीची जास्त करून लागली काय, पण तो डावीनं सुद्धा पळतो.
हम्म हम्म
आणि असं नाही की कुठला बैल त्याला फेऱ्याला आलाय त्याच्याबरोबर पळाला नाही किंवा काय नाही, असं नाही काय.
हम्म
जेवढी त्याची अड्ड्यात धमक आहे तेवढी फेऱ्याला सुद्धा तो धमक मारून जातो काय.
हम्म
त्याच्यात म्हणजे तो कुचराय काय करत नाही काय.
हम्म.
मग त्याच भारतच कसं कसं स्पीड आहे? खाली उट्टीला जास्त उट्टी मोठी आहे त्याची का पुढं आहे रेषेला?
आता सप्त हिंदकेसरी म्हणलंय माणसांनी म्हणलंय, काय त्यात काय चुकीचं नाही.
हा. हा. हा.
काय आज त्याच्या एवढी ओटीच कोणाला नाही.
हा.
काय आणि त्याच्या एवढी ओटी जर एखाद्याला लागली काय तर ती गाडी कुणालाच मारू शकत नाही.
हम्म. हा. हा. हा.
कारण हा भारत असा बैल आहे की काही ना 800-900 फूट काय आक म्हणजे अख्खी सगळी साईड पक वळून घेऊन येतो, 2-3 टांग्याचं अंतर देऊन येतो.
हा. हम्म.
काय पुढे शेवटी काय कमी जास्त होणार. आता तो मागणं एवढा पळतोय 800-900 फूट, शेवटी दुसऱ्या बैलांना बी साथ दिली पाहिजे, पुढल्या रानात त्या बैलांना बी ओढली पाहिजे गाडी.
हम्म. हम्म. हा. हा.
काय आणि सुंदर भारतची जेव्हा गाडी पळतोय तेव्हा आम्ही 3 टांग्यानं कायम गाडी खाईनं पळायची उटी घेऊन.
हम्म.
काय त्यामुळं मागल्या गाड्यासनी ती काय गाडी गावत नाही.
हम्म.
आत्ता पावतर म्हणजे जोपर्यंत आमचा पायरा होता तोपर्यंत आम्ही म्हणजे असं काय आम्ही घराला गटाला घरी बिरी आलो नाही.
हम्म. हम्म.
काय शेमीला कदाचित कुठचीत मार खाल्लाय, नाहीतर गटपास आम्ही रेकॉर्ड आमचा आहे, गटपास आम्ही कुठेही करू शकतो आणि अजून केले ती.
हम्म. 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 तर आतापर्यंत भारत आपला कोणकोणत्या बैलासोबत पळाला हो?
आता भारत तसा ठराविक बैला संघ पळाला, म्हणजे असं की नाही की बाबांनो पुन्हा बरवी पळवलाय काय असं बी नाही.
हम्म. हम्म.
एक सुंदर, एक नितीनाबाचा बावऱ्या,
हम्म. हा.
पुन्हा मिल्का,
हम्म.
पुन्हा माहित्या, अशा एक 7-8 बैलांच्या बरोबर चांगल्या नामांकित बैलांच्या बरोबर पळाला.
हम्म. हम्म. तुम्हाला आवडलेली त्याची जोडी कुठली होती?
आता काय अख्ख्या महाराष्ट्राला आवडते काय भारत सुंदर काय हीच आपल्याला.
भारत सुंदर.
आता कसं आहे, मी एकटा समजा म्हणलं मला काय नाही अशी जोडी आवडत होती काय, आणि तुम्ही 100 जण बोलता इकडं मग आम्हाला ही जोडी आवडते, आम्ही कोणाच्या पब्लिकच्याच मागे जाणार, या जनतेच्याच मागे जाणार आहे.
हा. हा. हम्म. हा, बराबर बराबर. हा.
काय जिकडे जनता तिकडे आपला हात वर होणारच आहे.
हा. कारण जनता ही सगळ्यात मोठी आहे, जनताच सगळ्यांना वर करते, जनताच सगळ्यांना खाली घेऊ शकते. तर त्यांचं हे बराबर आहे की जनतेचा जे प्रेम आहे ना भारत सुंदरच्या जोडीवर, ते भरपूर प्रेम आहे अख्ख्या महाराष्ट्राचं. तर आता तरी भारतची लहानपणापासून ते आतापर्यंत अशी वेगळं काय वैशिष्ट्य तुम्हाला पाहायला भेटलंय त्याचं?
वेगळं म्हणजे काय की ह्यो बैल बैल म्हणण्याजोगा बैलच नाही.
हा.
हे फक्त देवानं बैलाला जन्माला घातलाय म्हणून.
हा.
काय नाहीतर ह्याचं स्वभाव, ह्याचं वागणं, काय ह्याचं राहणं, काय सगळं लिमिटमध्ये, सगळं व्यवस्थित, बसताना व्यवस्थित, उठताना व्यवस्थित, हाकताना व्यवस्थित, म्हणजे सगळे पद्धतशीर माणसागत.
हा. हम्म. हा. हम्म.
काय त्याला काय फक्त बोलायची येत नाही या जनावराविषयी.
हम्म. हा.
काय नाहीतर सगळं म्हणजे माणसागत त्याचा स्वभाव.
हम्म.
काय कधी बसताना दमवणार नाही, खाताना दमवणार नाही, लसा लसा करणार नाही.
हम्म.
काय सगळं मापात, फिटनेस मापात, सगळं मापात, शरीर मापात ठेवणार.
हम्म.
काय दुसऱ्या गत बाबा रतीब एवढा ठेवलाय, गच खाल्लाय, फुगलाय, असली काय भानगड नाही.
हम्म.
ते खाताना सुद्धा आपण जास्त जरी ठेवला आपण आपल्या ह्यानं तरी तो त्याच्या लिमिटमध्येच खाणार.
हम्म. हम्म. हम्म.
काय त्याचं पोट भरतंय त्याला कळतंय, फक्त बोलाय येत नाही.
हम्म. हम्म.
काय वागणूक त्या बैलाची चांगली आहे सगळीकडेच.
हम्म.
काय असा कधी की तू बाबानू छकड्याला झुपला, फेऱ्याला असू द्या किंवा आट्यात असू द्या, असा कुठं बाबानू अपघाती टेम्पो गेलाय किंवा असा साईट मारून जाईल माणूस जरी पुढा पडलं तर त्याच्या उरावून उडी मारून जाईल, पण त्याच्या उरावर छकडं घालणार नाही, माणूस नेणार नाही.
हम्म. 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 हा. हा. हा.
काय म्हणजे त्यानं कधी आत्ता पावतर आम्हाला तरी दगाबाजी कुठल्या गोष्टीनं दिली नाही.
हम्म.
काय आणि आमचं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे ते आहेच, पण आमचं किरण आप्पा असून किंवा आमची समित्र भैया सावंत असो, मेहरबान असो, सुरेश असो, काय
हम्म. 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 हम्म.
ओमकार असो, म्हणजे आमचे जे देव असो, कुटुंब म्हणजे कुटुंब प्रमुख आमचं म्हणजे थोडक्यात किरण आप्पा आहेत, मॅनेजर थोडक्यात.
हम्म. हम्म. हा. हा.
काय म्हणजे सगळं पुढचं आहे ते त्यांनी बघायचं, मागचं आहे ते मी बघायचं.
हा.
काय मागं काय असेल ते आता ती इथं नाही ती तरी पण आपण सगळं म्हणजे हँडल करतोच.
हम्म.
आपल्याला सहकारी चांगले आहे ती पोरं.
हम्म.
काय आणि 90% म्हणजे काय कुठेही शेता रानात गेलं तर त्याच्या वैरणीची काय अडचण येत नाही महत्वाची म्हणजे.
हम्म. हम्म.
काय कारण अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे ते आहेच, आमच्या अख्ख्या गावाचं म्हणजे आमच्या गावाला एवढा अभिमान आहे.
हम्म. हम्म. हा.
काय काय नियोजन किरण आप्पाच कालगावचं, काय सांभाळणार शाळगावचा, काय नाव पळतोय शाळगाव कालगावच्या नावावर.
हा. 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 हा.
म्हणजे आमच्या गावाला सुद्धा अभिमान आहे की आज बैल कुठल्या कुठं आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रात त्यानं लौकिक केलं.
हा. हम्म.
काय काही कारणानं करून द्या, पण नाव गावाचं लौकिक करणं म्हणजे सोपं नव्हतं.
हम्म.
त्याला सुद्धा ही पाहिजे त्याला काय देवाचा आशीर्वाद आहे.
म्हणजे एक देवाचा आशीर्वाद आहे त्याला.
काय
तर ड्रायव्हर, भारत आपला एवढा पळतो, अख्ख्या महाराष्ट्रात त्याने नाव केलंय, त्याचं कसं हो तुम्ही खाद्याचं वगैरे वरचं रोजचं नियोजन कसं करता हो?
वरचं नियोजन काय, रोजच्या नेहमीप्रमाणे जे ज्या बैलाला जे खाद्य पाहिजे ते त्या बैलाला दिलं जातं.
हा.
काय आणि असं नाही की बाबांनो आता हा भारतच पळतोय म्हणून त्याच्यावर नियोजन आहे.
हम्म.
काय मग आमच्या किरण आप्पाच्या माझ्या डोक्यात एकच की मागं गाठला पाहिजे, भारतच्या पाठीमागे कोणतरी आपल्या मागं गाठला पाहिजे.
हा.
काय भारत हा पळतोयच काय, पण भारतच्या मागे एखादी वस्तू पळली पाहिजे.
हम्म. हा. हा.
आपलं नाव कायम, गावाचं नाव, तुमचं नाव, आमचं नाव कायम अमर राहिलं पाहिजे, भागाचं नाव राहिलं पाहिजे.
आपल्या भागाचं नाव राहिलं पाहिजे.
काय त्यासाठी आमच्या दोघांचा म्हणजे आता नीट म्हणजे प्रयत्न चालू आहे.
हम्म.
काय की भारतच्या मागं बाबा आपण वस्तू घडवी पाहिजे.
हम्म.
काय त्या वस्तूला जर घातलं, त्याला फेरं दिलं तर ती वस्तू काय ना काहीतरी पण होणार.
हम्म.
काय आता अख्ख्या महाराष्ट्रातली बैल माझ्याकडे आली किती, गेली किती, काय का आले गेले, तर आमच्या दोघांचं नियोजन, त्यांचं पुढचं नियोजन आहे, मी मागचं नियोजन परफेक्ट करतोय.
हम्म. हम्म.
त्यामुळं आमच्याकडे देणाऱ्या आवर्जून माणसं रोज तुम्हाला सांगतो की रोजचे 10-10 माणसं आम्हाला बैल न्या म्हणतात.
हम्म. हम्म.
कारण काय की अड्ड्यात गेलं की आप्पांचं नियोजन लागतं.
हम्म.
काय हिथलं नियोजन मी करू शकतो.
हम्म.
त्यामुळं आमच्या दोघांची वटी बसली.
हम्म.
काय नुसतं नजर नजर जर गेली तरी आमच्या दोघांच्या वटीत काय बदल होत नाही.
हम्म.
काय कुणी आता किती महाराष्ट्रात जरी वाकडा तिकडावर जरी वराडला काय तरी आमच्या दोघांच्यात भेदभाव नाही.
हा. हम्म.
काय आम्ही दुस्ती करतानाच बसूनच केली तशी.
हम्म.
काय की आपण ह्यात भेदभाव करायचा नाही.
हम्म.
2 रुपये कमी मिळतील, जास्त मिळतील, ह्यो विषय नाही. ह्यो पैशाचा खेळ नव्हे, ह्यो नावाचा खेळ आहे.
हम्म. हा.
काय पैशासाठी करणारे करत असतील, पण आपण नावासाठी करतो.
हा. हा.
काय त्यामुळे आमच्या दोघांच्या नियोजनमध्ये चांगल्या पद्धतीने म्हणजे अजून तरी चाललंय. काय आणि इथून पुढे सुद्धा जोपर्यंत एकत्र आहे तोपर्यंत आम्ही चालवणारच.
तर ड्रायव्हर, एक आवर्जून असा प्रश्न विचारेन मी तुम्हाला. भारतने एवढं महाराष्ट्रात नाव केले, तो पळतो आणि इथून पुढेही तो नाव करणारच आहे, ते सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, सगळ्या जनतेचं त्याच्यावर प्रेम आहे. तुम्ही त्याचा घरी असल्यानंतर व्यायाम वगैरे कसा कसा घेता हो?
व्यायाम आता आमच्या एवढा कोणच व्यायाम घ्यायचा नाही. तर मी महाराष्ट्रात म्हणजे माझ्या 10व्या 11 वर्षापासून मी ह्या गाडी क्षेत्रात आहे. म्हणजे मला जसं बैलगाडीतलं कासरं धरा येते ती तेव्हापासून मी ह्या जनावरांच्या क्षेत्रात आहे, बैलाच्या क्षेत्रात.
हा. हा. हम्म.
त्यामुळं काय किती व्यायाम घ्यायचा, काय घ्यायचा, कुठे घ्यायचा, कसा घ्यायचा, कुठल्या वेळेला घ्यायचा, काय ते चांगला आपल्याला अभ्यास आहे.
हम्म. हम्म.
काय आता ह्याला आम्ही रोज सकाळचं 6 वाजता सोडतो, मी नाप्पा स्वतः.
हम्म. हा.
काय नांगरलेलं रान असतं, रोटारलेलं असतं, त्यात मग कुणाला तरी झोपायचं, नाही तर मग असा मोकळा फिरवायचा.
हा.
काय पण रोजच्या रोज व्यायाम हे कंटिन्यू आहेच त्याला.
हा.
काय ज्या दिवशी मैदान आदल्या दिवशी आहे, 2 दिवस आहे तेव्हाच त्याला घ्या, नाहीतर व्यायाम हा परफेक्टच राहणार.
हम्म. हम्म. त्याला तुम्ही असं दूध वगैरे, असं अंडे वगैरे काय असं पाजता का?
नाही काय की अंडी बिंडीच काय प्रकार आम्ही म्हणजे आता पाहतो कधी नाही.
हा.
काय तो शंकर आहे, काय आहे शंकर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण शंकराचं वाहन म्हणजे नंदी आहे.
हा.
काय आज आपण जर त्याला अंडी मुंड्यान काय माणसाचं खाद्य जर त्यासनी वापरायला लागलो तर त्याचं खाद्य मग आपण खाल्लं पाहिजे.
हा. हा. हा.
काय माणसाचं जर खाद्य जर आपण त्याला मुंड्या चारा अंडी पाजा काय करा, अरे त्याचं खाद्य आहे ते त्याला मकाची कणसं म्हणा, गाजरं म्हणा, काय मक्यान म्हणा, शाळवाचं वैरण म्हणा, काय हे खाद्य समजा पेन म्हणा, डाळ म्हणा, तुमचं हे जे खाद्य त्यांचं खाद्य आहे ते त्यासनी भरपूर घातलंच पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
काय खाद्यात काय बदल नाही, म्हणजे त्याला नको ती जिन्नस खायला आहे.
हम्म.
हे अंडे बिंडे वगैरे काय नाही. हा दूध बीध एक परी पाजतो आम्ही, पण अंडे बिंडेच असलं काय नाही.
हम्म. अजून आता जनतेची लय हे आहे की वाट पाहते जनता त्याची. आता इथून पुढं कुठल्या मैदानात तो दिसणार आहे ती मेन मुद्दा आहे.
तर काय ही योगायोगाच्या गोष्टी आहेत.
हा.
काय ही योगायोगाच्या गोष्टी आहेत त्या. पण मी एकच सांगू शकतो तुम्हाला की ह्या सीझनला एक ना एक दिवस तरी आम्ही एका ठिकाणी येणार.
हम्म. हा.
भाऊ भाऊ काही कधी तुटत नाही.
हा.
कितीही जरी भांडण झाले किंवा कितीही जरी दूर झालो काही तरी आडी नदीला जिथं कमी तिथं आम्ही आहेच.
हा. हा.
काय अशा म्हणीन ती एक दिवस तरी पण पायरा होणार, गाडी पाळणार, काय त्यात काय वाद नाही.
हम्म. हम्म.
मैदानाची बी काय हाव नाही आम्हाला.
हा.
काय आणि आमचं एकच आहे की ध्येय की तो नाही जरी पळाला काय आता इथून पुढे जरी नाही पळाला तरी तो स्टार आहे.
हा. हम्म. हम्म.
काय स्टार आहे, त्यामुळं त्यानं आपल्याला पळावं त्यानं कमवून द्यावा ही आमची पहिल्यापासून अपेक्षाच नाही. फक्त आमच्या दावणीला आम्हाला दोघांनी असं वाटतं आमच्या दावणीला एवढा मोठा बैल आज सप्त हिंदकेसरी भारत काय एवढा असल्या माळात सुद्धा आम्ही म्हणजे आमच्याकडे दिलाय, म्हणजे आम्ही लय मोठे आहे, मनानं मोठा आहे आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
काय
म्हणजे थोडक्यात तुमचं मन जिंकलेलं आहे त्यांना.
हा मन जिंकलेला आहे. ज्या दिवशी मैदान भारत होती वडकीला त्या दिवशी तर आमचं डोळ्याच पारणं त्यानं फेडली.
हम्म.
आज तीन पायावर पळून सुद्धा त्यांना म्हणजे त्यानं दाखवून दिलंय काय की आपण कुणीकडेही बॅटिंग करू शकतो.
हम्म.
काय की असंच नाही की बाबा पुढल्या 10 ओव्हरी राहिले ते मागल्या राहिले ते मग काय करायचं असं नाही.
हा. हम्म.
त्याचं एकच असतंय, कुठलीही ओव्हर घालू द्या आणि कोण बी बॉलर असू द्या, चेचायचं एवढं खरं काय.
हा. हा.
त्यामुळं हा सचिन तेंडुलकर त्याचं काम आहे.
म्हणजे सचिन तेंडुलकर ते त्याचं काम आहे. हा.
त्यामुळे तो कधीही जरी अजून 2 महिन्यांनी जरी बाहेर पडला तरी त्या आम्हाला माहित आहे की तो विनिंग काढणारच आहे.
हम्म. हम्म.
काय
हम्म.
मग आता येणार जे मोठं मैदान आहे त्यात दिसणार का आपल्याला भारत?
आता आमचं 22 तारखेचं नियोजन चाललंय.
हा.
अजून तरी काय आप्पाचं आणि आमचं काय म्हणजे चर्चा नाही काय, पण नियोजन चाललंय की आता लय दिवस आपला वाघ बाहेर नाही.
हा. हम्म. हा.
आणि ज्या दिवशी आपण काढू त्या दिवशी आपला वाघ पिंजऱ्यातनं बाहेर काढायचा.
हा. हा.
असा नाही की बाबा ट्रकातनं नेऊन पिंजऱ्यात ठेवायचा नाही.
हा.
काय की वाघ हिथनं नेला पिंजऱ्यातनं घालून की तिथं बाहेर काढायचा आहे मैदानात, पाळणारच आहे.
हा. हा. हम्म.
काय
म्हणजे भारत आपल्याला दिसणार, लवकरच दिसणार आणि सगळ्या जनतेची जी इच्छा आहे ना ती तो पूर्ण करणार आहे त्याच्या हिमतीवर. ड्रायव्हर, एक तुम्हाला मी आवर्जून एक प्रश्न विचारीन की आता काय काय लोक ना म्हणतात की म्हैसुरी बैल जास्त काय टिकत नाही किंवा जास्त पळत नाही, तर त्याच्याबद्दल काय सांगचाल हो?
म्हैसुरी जातीचं काय आहे, एक तर लवकर चालू होती
हा.
ती, साधारण एक वर्षापर्यंत झाली की ती चालूच होती म्हैसुरी जात.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही छकड्याला झोपा, शिवळाला झोपा, कशाला झोपा, पण ती जलद चालू होणार आणि जलद इगारणार.
हम्म.
काय पेटणार बी जलद आणि इजणार बी जलद.
हम्म.
काय पण शिव म्हैसुरीमध्ये थोडा मोडतोय, पण त्याला मास्टर चांगलं लागलं दोन्ही.
हम्म. हम्म. हम्म.
1000 बालाची माळ आहे, पण त्याला मास्टर असल्याशिवाय लागत नाही.
हम्म. हा.
हे म्हणीतनं आम्ही दोघांनी काय केलं त्याला की बचवून बचवून पळविलं आहे.
हा.
काय मग आपल्याला टिकवून पळवायचं आहे.
हम्म. हा.
आपल्याला काय आबडधोबड त्यानं 1000 बक्षीस घेतली आणि 1000 ढाली लावल्या ही मोठेपणा करायचा नाही.
हम्म.
आपल्याला वस्तू घडवून दाखवायची आणि वस्तू टिकवून बी दाखवायची.
हम्म.
काय हे आमच्या दोघांचा हेतू आहे सगळ्यात महत्वाचं.
म्हणजे जे लोक म्हणतात म्हैसुरी बैल जास्त टिकत नाही ते वाक्याला असं मोडून काढलंय आपल्या भारतनं. कारण एकमेव असा एक भारत बैल आहे की आतापर्यंत सगळ्यात जास्त टिकून पाहिला आहे म्हैसुरी असून देखील. त्याने ते वाक्यच मोडकळीस काढले की म्हैसुरी टिकत नाही, त्याने ते सिद्ध करून दाखवले की मी शेवटपर्यंत पळू शकतो. तर ड्रायव्हर, तुम्ही आम्हाला एवढा तुमचा वेळ दिला, भारतची सगळा इतिहास सांगितला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.